जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवनकर पाटील. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की या औरंगजेबाला माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना हरवणं हे शक्य झालं नाही. त्यामुळं त्यानं माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचे अगोदर किल्ले जिंकायला सुरुवात केली आणि त्यानं रामसेज आणि फतेखान सारख्या सरदारांना सांगितलं सुद्धा, हा रामसेज किल्ला हमारे हवाले कर दो, लेकिन याला हे शक्य झालं नाही. कारण अरे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी अरे असा एक एक मावळा तयार केलता की माझ्या अरे रामाजी पांगेरानं या शहाबुद्दीन खानाशी अडीच वर्ष आणि या फतेह खानाशी चार वर्ष किल्ला लढत राहिला. अरे तरी सुद्धा हा रामाजी पांगेरा मागे हटला नाही, लढत राहिला. शेवटी त्या औरंग्याच्या हातात किल्ला आलाच नाही. त्यामुळे निराश झाला औरंगजेब आणि त्याने उचललं पावलं. औरंगजेबानं या आदिलशाहीकडे पावलं उचलली आणि आदिलशाही अरे त्यानं सहा महिन्यात घेतली. नंतर कुतुबशाही अरे त्यानं एका महिन्यात घेतली. अरे त्याला आदिलशाही जिंकायला सहा महिने पुरे आहेत, कुतुबशाही जिंकायला एक महिना पुरा आहे, पण हे मुठ्ठीभर स्वराज्य अरे त्याला नऊ वर्ष, अरे नऊ वर्ष त्याला शक्य होत नाही. अरे धाडस कोणाचं, हा पराक्रम कोणाचा, ही जिद्द कोणाची? फक्त आणि फक्त माझ्या सर्जा संभाजीराजांची. अरे या औरंगजेबाच्या सैनिकांना सळो की पळ करून सोडलं होतं माझ्या राजांनी. अरे जो येईल त्याला सपासप कापतोय हा संभाजी निधड्या छातीचा. अरे औरंगजेब आपल्या याच्यात लिहितोय, पहिली शहाजहांना चूक केली, ते कर्नाटकातून शहाजीराजांना जिंदा जाऊ दिलं. दुसरी मी चूक केली, जेव्हा छत्रपती शिवाजीराजे हे या औरंगजेबाच्या वाढदिवसाला गेलते तेव्हा त्या मी शिवाजीराजाला सोडून ही दुसरी मी चूक केली, पण तिसरी चूक मी करणार नाही, तिसरी चूक करणार नाही. अरे त्यामुळे या औरंग्याने माझ्या छत्रपती संभाजीराजांना अरे चाळीस दिवस चाळीस दिवस नरकाच्या यातना दिल्या आणि हाल हाल करून मारले. अरे माझ्या छत्रपती संभाजीराजांचं जे मरण झालं ना, अरे कोणी सोसू शकलं नाही असं मरण. कारण अरे चाळीस दिवस, अरे चाळीस दिवस नुसता नरकाच्या यातना सोसत होता माझा राजा. अरे कोणी जर बघितलं असतं ना तर वाटला नसता अरे तो स्वराज्याचा राजा आहे, स्वराज्याचा छत्रपती आहे. अरे एवढी हाल या औरंगजेबानं माझ्या छत्रपती संभाजीराजांची केली होती. आणि पुढच्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी या औरंग्याचे कोण बिल्डे आणि कोणी मदत केली हे दुसरे कोणी नसून माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचे मेवणे गणोजी शिर्के यांनीच माझ्या संभाजी महाराजांना पकडलं असा इतिहास गवाही देतो. आणि आपण पाहूया की छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्याकरता कोणी औरंगजेबाला साथ दिली, तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. जय शिवराय मित्रांनो.